पोलिसांचं काम म्हटलं की आरोपी शोधणं, गुन्हेमुक्त परिसर ठेवणं, गुन्हेगारांवर वचक ठेवणं असं असलं तरी पोलीस ठाण्याच्या परिसरातील स्वच्छतेची जबाबदारी देखील आता या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांनी घेतली असून पोलीस ठाण्यात येणाऱ्या नागरिक, व्हिजिटर्स आणि कर्मचाऱ्यांना स्वच्छता मिळावी यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आदेशानं पोलीस ठाण्याचा परिसर स्वच्छ असला पाहिजे. या अनुषंगानंच गुरुवारी सकाळी सातपूर पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांनी श्रमदान करून पोलीस ठाणे परिसर स्वच्छ करण्याची मोहीम राबवली. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्यासह अधिकारी कर्मचारी यांनी झाडू फावडे हातात घेत मोहिमेत सहभाग घेतला. सातपूर पोलीस ठाण्याचा परिसर स्वच्छ केला. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांनी अधिक माहिती दिली.
माननीय पोलीस आयुक्त Nashik शहर शहर माननीय संदीप कर्णिक साहेब यांच्या आदेशान्वये, निर्देशान्वये आपले सर्व पोलीस स्टेशन, चौक्या या स्वच्छ असल्या पाहिजेत, व्यवस्थित असल्या पाहिजेत असे निर्देश प्राप्त झाल्यामुळे आम्ही पोलिसांनी सर्व अधिकारी, अंमलदार आपला आपला परिसर स्वच्छ, आमचं तसंही नेहमीप्रमाणे श्रमदान सुरूच असतं, त्या पद्धतीने त्या अनुसरून आज रोजी सातपूर पोलीस स्टेशन हे सर्व अधिकारी व अंमलदार श्रमदानातून आपला परिसर स्वच्छ व सुंदर करण्यासाठी परिश्रम घेत आहेत. आणि या अशा पद्धतीने आम्ही सतत श्रमदानाचं आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा श्रमदान करून आपला परिसर स्वच्छ ठेवत आहोत. की आले आपण जिथे काम करतो त्या लोकांना, त्याचबरोबर इथे जे व्हिजिटर येत असतील किंवा जे कामासाठी कोणत्याही कारणासाठी पोलीस स्टेशनला येणारे नागरिक असतील त्यांना चांगलं फील झालं पाहिजे, हा याच्या मागचा उद्देश आहे. धन्यवाद. जय हिंद.
सातपूर पोलीस ठाण्याच्या श्रमदान मोहिमेमध्ये P S I Rahul Nalkande, P S I Pradeep Pawar, police हवालदार Vilas Gite, head constable Dattu Gaikwad, Sunil Lohare, Prashant Pawar, Ram Patil, Mohan Bhoye, Goraksh Digge, Gokul Wadge, Hemant Mole, Bhagwan Shinde, Naman Chaure, Sheila Sathe, Sonali Hase, Vishwas Patil यांनी सहभाग घेतला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.